नमस्कार मित्रांनो, चला कोकण पाहूया मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे पहिल्यांदा स्वागत करतो. तर मित्रांनो, पाठी श्रवणसुद्धा आहे, सायकल चालवतोय. तर मित्रांनो, असाच आम्ही आलोय खांबासाड्यावरती, आमच्या मैदानावरती आलोय असंच इकडं फेरफटका मारायला. इकडचं एकदम वातावरण ना एकदम खूप छान आहे, भारी वाटतंय बघा. तो दाखवतो इकडे, नंतर दाखवतो व्हिडिओमध्ये डायरेक्ट. तर इकडे असा आज फिरायला आलो आहे, संध्याकाळचं वातावरण आणि संध्याकाळचे वाजले आता 6 वाजलेत. आणि हे आमचं क्रिकेट खेळायचं मैदान आहे बघा. इकडचं वातावरण बघा एकदम खूप सुंदर. हा रस्ता इकडचा आणि आमचं क्रिकेटचं मैदान. तर इकडे आम्ही उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा खेळतो. आता खेळत कारण गवत एकदम आहे ना भरपूर, एकदम ढोपरापर्यंत गवत वाढलं आहे एकदम. तर मित्रांनो आता पाहूया आपण, तुम्हाला दाखवतो मी इकडचा आजूबाजूचा एकदम परिसर संध्याकाळचा. तर चला मित्रांनो. मित्रांनो, पोरं सुद्धा सायकल चालवत आहे, एकदम खूप भारी वाटतंय. इकडे श्रवण आहे, हा बघा इकडे एकदम खूप भारी वाटतंय इकडचं वातावरण खूप सुंदर. इकडे आपला स्वराज, आपल्या कोकणी पोरं यूट्यूब चॅनेलचा हा आपला कोण कोण म्हणतात तो स्वराज आपला कलाकार, like करा मित्रांनो म्हणतोय, आपल्याला संदेश देतोय. इकडे पोरं सर्व सायकल चालवत आहे. अशी कोकणातील मजा असते.